नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition career academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत, जे की शेकडेवारी या टॉपिकवर असेल. शेकडेवारीलाच आपण टक्केवारी म्हणत असतो. व्यवहारात याचा नेहमी नेहमी आपण वापर करत असतो. अतिशय महत्त्वाचा भाग आहे. मुलांना याच्यावर दोन ते तीन मार्काचे प्रश्न, Tcs असो, I B P S असो किंवा मग पोलीस भरती असो, प्रत्येक पेपरमध्ये याच्यावर प्रश्न पाहायला मिळतात. टाईप क्रमांक ए पासून तर शेवटपर्यंत आपण पाहणार आहोत. झिरोपासून सुरुवात करणार, अतिशय बेसिकपासून तर हार्ड लेवलपर्यंत आपण जाणार आहोत. संपूर्ण हार्ड लेवलची सुद्धा उदाहरणं आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत. टाईप क्रमांक पहिला तुमच्या स्क्रीनवर आहे. पहिलंच उदाहरण पहा, दोन हजाराचे वीस टक्के बरोबर किती? इथं ऑप्शन तुम्हाला दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए दोनशे, ऑप्शन क्रमांक बी तीनशे, ऑप्शन क्रमांक सी चारशे, ऑप्शन क्रमांक डी पाचशे. तर या प्रश्नाला सोडवायचं कसं? तर सर्वप्रथम हे समजून घ्या की चे म्हणजे नेहमी होईल गुणाकार. चेचा उपयोग नेहमी गुणाकार म्हणून होईल आणि टक्केवारीचं चिन्ह म्हणजेच छेदात काय होईल, शंभर होतील, छेदात शंभर. तर आपल्याला आता हे उदाहरण सोडवायचं आहे. कशा पद्धतीने सोडवणार पहा. मांडणी करता आली पाहिजे. दोन हजार चे म्हटल्यावर गुणाकार, वीस टक्केवारी म्हटल्यावर टक्केवारीचं चिन्ह म्हटल्यावर छेदात शंभर. आता इथं दोन शून्य कट, इथले दोन शून्य कट, म्हणजे वीस गुणिला वीस बरोबर चारशे होतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चारशे. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. उदाहरण क्रमांक आता दुसरं पाहणार आहोत. पाच हजारचे पंचवीस टक्के बरोबर किती? ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए बाराशे पंचवीस, ऑप्शन क्रमांक बी बाराशे तीस, ऑप्शन क्रमांक सी बाराशे पंचेचाळीस, ऑप्शन क्रमांक डी बाराशे पन्नास. तर याही प्रश्नाला आपण त्याच पद्धतीनं सोडवणार आहोत. पाच हजाराचे चे म्हटल्यावर काय, तर गुणाकार किती टक्के, तर पंचवीस टक्के, छेदात किती शंभर, टक्केवारीचं चिन्ह म्हटल्यावर छेदात शंभर. तर इथले दोन शून्य कट, हे दोन शून्य कट, आता उरलं काय, तर शून्याशी शून्य आणि पंचवीस पाच सव्वाशे म्हणजे एकशे पंचवीस, बाराशे पन्नास या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल. एका टाईपवर आपण दोन उदाहरणं पाहत आहोत. आता टाईप क्रमांक दुसरा आपण पाहू. याचे दोन उदाहरणं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक टाईपवरचे दोन दोन उदाहरण आपण इथं पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक तिसरा, पाच हजार सहाशे चे पंचवीस छेदात सात टक्के बरोबर किती? तर इथं ऑप्शन दिलेलं आहे, ऑप्शन क्रमांक ए दोनशे, ऑप्शन क्रमांक बी तीनशे, ऑप्शन क्रमांक सी चारशे, ऑप्शन क्रमांक डी पाचशे. तर याला सोडवायचं कसं, तर हे समजून घ्या की पाच हजार सहाशे चे म्हटल्यावर गुणाकार पंचवीस. आता हे छेदातले जे सात आहे, छेदातले जे सात आहे तर त्यावर दोन शून्य वाढवायचं आहे, म्हणजेच शंभर गुणिला सात सातशे अशा पद्धतीने आपण डायरेक्ट इथं दोन शून्य वाढवून घेतलेले आहे. मग हे दोन शून्य, हे दोन शून्य कट, सात एक सात, साती आठी छप्पन, तर पंचवीस गुणिला आठ उरलेले आहे, पंचवीस आठ दोनशे होतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोनशे. उदाहरण क्रमांक आता चौथं पाहणार आहोत. बाराशे चे बारा छेद तीन टक्के बरोबर किती? तर ऑप्शन इथं तुम्हाला दिलेले आहे, ऑप्शन क्रमांक ए पंचेचाळीस, ऑप्शन क्रमांक बी अठ्ठेचाळीस, ऑप्शन क्रमांक सी एकोणपन्नास, ऑप्शन क्रमांक डी पन्नास. तर पाहूया कशा पद्धतीने आपल्याला याला सोडवायचं आहे. बारा शे चे म्हटल्यावर गुणाकार बारा, छेदात किती, तर तीन हे घेतले आणि टक्केवारीचे दोन शून्य वाढवले, असे दोन शून्य, शून्य शून्य कट, इथं उरले बारा गुणिला बारा आणि छेदात उरले तीन, तर तीन एक तीन, तीन चौक बारा, बारा गुणिला चार, बार चौक अठ्ठेचाळीस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अठ्ठेचाळीस. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीच्या शॉर्ट ट्रिक्सनुसार तुम्हाला आमच्या चॅनलवर सर्व काही व्हिडिओ पाहायला मिळतील. आता विद्यार्थी मित्रांनो, टाईप क्रमांक आपण तिसरा पाहणार आहोत. थोडासा टाईप चेंज झालेला आहे, परंतु इथं घाबरण्याचं काहीही कारण नाही. पाचवं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. पंधरा हजारचे दोन पूर्णांक तीन छेद पंधरा टक्के बरोबर किती? इथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए तीनशे बत्तीस, ऑप्शन क्रमांक बी तीनशे तेहतीस, ऑप्शन क्रमांक सी तीनशे तीस, ऑप्शन क्रमांक डी तीनशे चाळीस. तर कशा पद्धतीनं आपण सोडवणार? तर सर्वप्रथम याला कन्वर्ट करून घ्यायचं. पंधरा दोन्ही तीस, तीस आणि तीन तेहतीस, म्हणजे तेहतीस छेदात हे पंधरा येतात, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. तर कशा पद्धतीने सोडवणार बघा. पंधराशे सॉरी पंधरा हजारचे तेहतीस छेदात पंधरा. ओके, तेहतीस हे छेदातले छेदातच लिहायचे आणि टक्केवारीवरचे दोन शून्य इथं वाढवायचे आहे. तर इथं दोन शून्य कट, दोन शून्य कट, पंधरा एक पंधरा, पंधरा एक पंधरा, हा शून्य कट करतो आणि इथं लिहितो म्हणजे तेहतीस गुणिला दहा, तर शून्याशी शून्य आणि तेहतीस एक तेहतीस, तीनशे तीस या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक सी या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. आता उदाहरण क्रमांक सहावा पाहणार आहोत. पाच हजार चारशे चे दोन पूर्णांक पाच छेद अठरा टक्के बरोबर किती? यापूर्वी जी स्टेप वापरली त्या स्टेपनं आपल्याला सोडवायचं आहे. इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए एकशे दहा, ऑप्शन क्रमांक बी एकशे अकरा, ऑप्शन क्रमांक सी एकशे बावीस, ऑप्शन क्रमांक डी एकशे तेवीस. तर याला कन्वर्ट करणार, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस आणि पाच एक्केचाळीस होतात, म्हणजेच इथं काय येईल एक्केचाळीस छेदात अठरा, हे लक्षात घ्यायचे आपल्याला. पहा तर पाच हजार चारशे चे म्हटल्यावर गुणाकार एक्केचाळीस छेदात अठरा आणि हे टक्केवारीचे दोन शून्य, ओके, शून्य शून्य कट, अठरा एक अठरा, अठरा त्रिक चोपन्न. आता पहा तीन गुणिला एक्केचाळीस उरलेले आहेत, तीन एक तीन, तीन चोक बारा, एकशे तेवीस आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. आता टाईप क्रमांक आपण सहावा पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक सातवा. तर पस्तीसशे चे एक पॉईंट दोन टक्के बरोबर किती? इथं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे एक पॉईंट दोन टक्के बरोबर किती. इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए अडतीस, ऑप्शन क्रमांक बी छत्तीस, ऑप्शन क्रमांक सी बेचाळीस, ऑप्शन क्रमांक डी त्रेचाळीस. तर आपल्याला कशा पद्धतीने सोडवायचं पहा. पस्तीसशे चे म्हटल्यावर गुणाकार, इथं आपण एक पॉईंट दोन आहे तर याला बारा समजायचं, छेदात किती आहे तर शंभर आहे. इथं बारा समजलं कारण पॉईंट नंतर एक अंक आहे म्हणून इथं एक शून्य वाढवणार आपण, दोन शून्य कट, दोन शून्य कट, इथं भाग जातो, पाच दोन्ही दहा, पाच सात पस्तीस, बे एक बे, बे सखम बारा, तर सात सखम बेचाळ या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
उदाहरण क्रमांक आता आठवा पाहणार. बाराशे पन्नास चे शून्य पॉईंट पंचवीस टक्के बरोबर किती? ऑप्शन क्रमांक ए तीन पॉईंट एकशे वीस, ऑप्शन क्रमांक बी तीन पॉईंट एकशे बावीस, ऑप्शन क्रमांक सी तीन पॉईंट एकशे पंचवीस, ऑप्शन क्रमांक डी तीन पॉईंट एकशे अठ्ठावीस. तर याला सोडवायचं कसं? बाराशे पन्नास चे म्हटल्यावर गुणाकार, याला समजणार आपण पंचवीस, ओके, आणि हे छेदात आपण टक्केवारीचे चिन्ह हे दोन टक्केवारीचे चिन्हाचे आपण घेतले शंभर, परंतु इथं पहा पॉईंट नंतर दोन अंक आहे, मग ही इथला पॉईंट काढण्यासाठी आपण दोन शून्य इथं वाढवणार. पहा मग हा शून्य कट, हा शून्य कट, परत भाग जातो पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, हा शून्य कट करतो इथं लिहितो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो कशा पद्धतीने सोडवणार. परत भाग जातो पाच आठ चाळीस, इथं जर भागलं तर पंचवीस येतात, पंचवीस पाच सव्वाशे, म्हणजे पंचवीस गुणिला आठ, तर याला आपल्याला कितीने गुणावं लागेल तर शंभर होईल किंवा मग हजार होईल. तर नाही जर भाग जात असेल तर अशा पद्धतीने आपल्याला भागायचा आहे. पहा आठ एका आठ, आठ ट्रिक चोवीस, उरला एक, पॉईंट दिला शून्य वाढवला, आठ एक आठ, उरले दोन, शून्य वाढवला, आठ दोन्ही सोळा, इथं उरतात चार, शून्य कट इथं गेलं आठा पंच चाळीस, म्हणजेच तीन पॉईंट एकशे पंचवीस हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने त्या उदाहरणाला आपल्याला सोडवायचं होतं. टाईप क्रमांक आता पाचवा पाहणार आहोत आपण. नवं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. सातशे पन्नास पैकी एकशे पस्तीस म्हणजे किती टक्के? पहा ऑप्शन क्रमांक ए दहा, ऑप्शन क्रमांक बी अकरा, ऑप्शन क्रमांक सी पंधरा, ऑप्शन क्रमांक डी अठरा. तर विद्यार्थी मित्रांनो आपण जसं सातशे पन्नास मार्कापैकी आपल्याला एकशे पस्तीस मार्क मिळाले म्हणजे किती टक्के मार्क मिळाले अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारायचे पहिले. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कशा पद्धतीने काढायचं आहे पहा. सातशे पन्नास पैकी आपल्याला एकशे पस्तीस मिळाले, पैकी म्हणजे काय तर बरोबरचं चिन्ह, तर शंभर पैकी आपल्याला किती मिळाले तिरपा गुणाकार करणार म्हणजेच शंभर गुणिला एकशे पस्तीस छेदात सातशे पन्नास, इथं शून्य कट शून्य कट, दोन्ही दहा, पंधरा पाची पंच्याहत्तर, पंधरा एक पंधरा, पंधरा नऊ एकशे पस्तीस. तर दोन गुणिला नऊ बरोबर अठरा होते. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अठरा. सातशे पन्नास पैकी एकशे पस्तीस म्हणजेच अठरा टक्के होतात. उदाहरण क्रमांक दहावा आता आपण पाहणार आहोत. आठ हजार पैकी चारशे म्हणजे किती टक्के? ऑप्शन क्रमांक ए सात टक्के, ऑप्शन क्रमांक बी पाच टक्के, ऑप्शन क्रमांक सी चार टक्के, ऑप्शन क्रमांक डी दहा टक्के. तर आठ हजार की म्हणजे बरोबर चारशे मिळाले तर शंभर पैकी किती? तिरपा गुणाकार करणार आपण, तर शंभर गुणिला चारशे छेदात आठ हजार. तर इथं तीन शून्य कट, हे दोन आणि हा एक शून्य कट, आठ एक आठ, आठा पंच चाळीस, फक्त पाच उरलेले आहे. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. टाईप क्रमांक सहावा आता आपण पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक अकरावा, पाच हजार पाचशे चे सात टक्के म्हणजे अकराशेचे किती टक्के? ऑप्शन क्रमांक ए एकतीस, ऑप्शन क्रमांक बी तेहतीस, ऑप्शन क्रमांक सी पस्तीस, ऑप्शन क्रमांक डी चाळीस. पहा कशा पद्धतीने सोडवणार, तर याला अतिशय शॉर्टकट पद्धतीने आपण सोडवू. पाच हजार पाचशे चे म्हटल्यावर गुणाकार सात टक्के हे छेदात आपल्याला अकराशे घ्यायचे आहेत. डायरेक्ट आपल्या प्रश्नाचं उत्तर निघणार. हे दोन शून्य कट, हे दोन शून्य कट, अकरा एका अकरा, अकरा पाची पंचावन्न, म्हणजेच पाच गुणिला सात उरलेले आहे. पाच गुणिला सात बरोबर साता पाचा पस्तीस. तर ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता उदाहरण क्रमांक बारावा पाहणार आहोत. पाच हजार सातशे चे चाळीस टक्के म्हणजे आठशेचे किती टक्के? ऑप्शन क्रमांक एकशे पस्तीस, ऑप्शन क्रमांक बी दोनशे पंच्याऐंशी, ऑप्शन क्रमांक सी दोनशे ऐंशी, ऑप्शन क्रमांक डी एकशे चाळीस. पहा पाच हजार सातशे चे चाळीस छेदात घेणार आपण आठशे, दोन शून्य दोन शून्य कट, आठ एक आठ, आठा पंच चाळीस, म्हणजेच उरलं काय तर सत्तावन्न गुणिला पाच, तर पाच सात पस्तीसशे पाच हच्चाले तीन, पाचा पाचा पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, दोनशे पंच्याऐंशी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. टाईप क्रमांक आता सातवा पाहणार आहोत. तेरावा उदाहरण, एक्स चे पंचवीस टक्के बरोबर आठशे चे पाच टक्के, तर एक्स बरोबर किती? आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. ऑप्शन क्रमांक ए एकशे एकसष्ट, ऑप्शन क्रमांक बी एकशे साठ, ऑप्शन क्रमांक सी एकशे सत्तर, ऑप्शन क्रमांक डी एकशे ऐंशी. तर पहा, हे एक्स ची जी किंमत आहे पंचवीस, याला छेदात घेऊन जायचं, म्हणजेच कशा पद्धतीनं, तर हे आठशे गुणिला पाच करायचं, आठशे गुणिला पाच आणि हे जे पंचवीस आहे याला छेदात घ्यायचं डायरेक्ट, तर पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, पाच एक पाच उरले तीन, पाच सख तीस आणि ह्या शून्य कट केला इथं राहिला, तर इथं उरले एकशे साठ. तर ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चौदावा उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. एक्स चे पस्तीस टक्के बरोबर सातशे चे तीस टक्के, तर एक्स बरोबर किती? इथं ऑप्शन दिलेला, ऑप्शन क्रमांक ए सहाशे, ऑप्शन क्रमांक बी सातशे, ऑप्शन क्रमांक सी आठशे, ऑप्शन क्रमांक डी नऊशे. तर पहा, सातशे गुणिला तीस करणार आपण, सातशे गुणिला तीस छेदात पस्तीस, तर पस्तीस ने इथे भाग जातो, पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोन्ही सत्तर, हा शून्य कट केला इथे लिहिला, वीस गुणिला तीस करायचे आता आपल्याला, दोन शून्याशी दोन शून्य बेत्रिक सहा, सहाशे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी आपण सहा उदाहरणं पाहणार आहोत, अतिशय महत्त्वाचे उदाहरणं असतील जे की आता थोडीशी लेवल टफ राहील. ओके, टाईप क्रमांक आता आठवा पाहणार आहोत. पंधरावा उदाहरण, नऊ छेदात पाच चे पंचवीस टक्के बरोबर किती? ऑप्शन क्रमांक ए शून्य पॉईंट चाळीस, ऑप्शन क्रमांक बी शून्य पॉईंट पंचेचाळीस, ऑप्शन क्रमांक सी शून्य पॉईंट चौवेचाळीस, ऑप्शन क्रमांक डी शून्य पॉईंट सत्तेचाळीस. तर पहा कसे काढणार, नऊ छेदात पाच चे म्हटल्यावर गुणाकार पंचवीस आणि याच्या छेदात टक्केवारीचं चिन्ह म्हणजे किती, शंभर. तर इथं आपल्याला भाग द्यायचा आहे, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर. तर पहा इथं भाग कुठंच जात नाही, तर नऊ छेदात उरले वीस. तर आपल्याला इथं आपल्याला काय करायचं आहे, तर याला गुणीला पाच करणार आपण, म्हणजे शंभर होईल. तर यालाही गुणीला पाच करणार. तर इथं झाले नऊ पाचची पंचेचाळीस छेदात शंभर. तर या प्रश्नाचं उत्तर असेल विद्यार्थी मित्रांनो, पहा पॉईंट शून्य किती आहेत, दोन आहे, तर मग दोन संख्या सोडून पॉईंट पाहिजे आपल्याला. शून्य पॉईंट पंचेचाळीस या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक बी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीनं आपण त्याला कमी वेळात सोडवू शकतो. उदाहरण क्रमांक सोळावा, अकरा छेद बाराचे अठ्ठेचाळीस टक्के बरोबर किती? ऑप्शन इथं दिलेला ऑप्शन क्रमांक आहे झिरो पॉईंट एक्केचाळीस, ऑप्शन क्रमांक बी झिरो पॉईंट त्रेचाळीस, ऑप्शन क्रमांक सी झिरो पॉईंट चौवेचाळीस, ऑप्शन क्रमांक डी झिरो पॉईंट पंचेचाळीस. तर या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने काढणार? अकरा छेदात बारा चे म्हटल्यावर गुणाकार, अठ्ठेचाळीस टक्के म्हटल्यावर छेदात शंभर. तर पहा भाग जाते इथं बारा एक बारा, बार चौक अठ्ठेचाळीस, अकरा चौक चौवेचाळीस होतात वर, अंशात होतात चौवेचाळीस, छेदात होतात भागीला शंभर उरलेला आहे. तर पहा शून्य पॉईंट चौवेचाळीस या प्रश्नाचं उत्तर येईल. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. नववा टाईप थोडा चेंज झालेला आहे. सतरावं उदाहरण, बावीस छेदात पाच टक्के हे दशांश अपूर्णांकात कसे लिहाल? हा पेपरमध्ये वारंवार विचारलेला प्रश्न आहे. इथं ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए शून्य पॉईंट शून्य चाळीस, ऑप्शन क्रमांक बी शून्य पॉईंट शून्य चौवेचाळीस, ऑप्शन क्रमांक सी शून्य पॉईंट शून्य पंचेचाळीस, ऑप्शन क्रमांक डी ऑप शून्य पॉईंट शून्य छेचाळीस. तर पहा याला दशांश अपूर्णांकात तुम्हाला लिहायचं आहे. तर कशा पद्धतीने लिहिणार? बावीस छेदात इथं येईल पाचशे, कारण हे टक्केवारीचं चिन्ह जे आहे छेदात दोन शून्य वाढवतो. म्हणजेच पहा काय करणार, याला आपण शंभर हजार दहा हजार या पद्धतीने करू शकतो. तर हे पाचशे मोठी संख्या आहे, तर याला काय करणार आपण हजार करणार. तर हजार करण्यासाठी याला दोनने गुणावं लागेल, तर वर पण आपल्याला दोनने गुणायचं आहे. मग पहा बावीस दोन्ही चौवेचाळीस छेदात होतात हजार. तर पहा या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर चौवेचाळीस या दोन शून्यासाठी इथं एक शून्य वाढेल, पॉईंट शून्य या एकसाठी शून्य म्हणजे शून्य पॉईंट शून्य चौवेचाळीस आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. उदाहरण क्रमांक अठरावा, पहा कशा पद्धतीने सोडवायचं आहे. तीनशे छेदात पंचवीस टक्के हे दशांश अपूर्णांकात कसे लिहाल? ऑप्शन क्रमांक ए शून्य पॉईंट बारा, ऑप्शन क्रमांक बी शून्य पॉईंट चौदा, ऑप्शन क्रमांक सी शून्य पॉईंट अठरा, ऑप्शन क्रमांक डी शून्य पॉईंट वीस. तर कशा पद्धतीने सोडवणार पहा. तीनशे छेदात पंचवीस टक्के म्हटल्यावर दोन शून्य. तर विद्यार्थी मित्रांनो इथं काय करणार, हे दोन शून्य कट, हे दोन शून्य कट, उरले किती तीन छेदात पंचवीस. याला आता आपल्याला करायचं आहे कन्वर्ट दशांश अपूर्णांकात. दशांश अपूर्णांकात कन्वर्ट करण्यासाठी याला आपण चारने गुणलं तर पंचवीस चौक शंभर होतात, तर यालाही चारने गुणायचं आहे. छेदात झाले आपले शंभर, तीन चौक बारा, म्हणजेच पहा बारा छेदात शंभर म्हटल्यावर शून्य पॉईंट बारा हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आजच्या व्हिडिओमधील शेवटचा टाईप पाहणार आहोत, टाईप क्रमांक दहावा, एकोणीसावा क्रमांकाचं उदाहरण पहा. साठ टक्के चे साठ टक्के बरोबर किती? ऑप्शन इथं दिलेला ऑप्शन क्रमांक ए शून्य पॉईंट वीस, ऑप्शन क्रमांक बी शून्य पॉईंट पंचवीस, ऑप्शन क्रमांक सी शून्य पॉईंट बत्तीस, ऑप्शन क्रमांक डी शून्य पॉईंट छत्तीस. तर साठ टक्क्या चे म्हटल्यावर गुणाकार साठ टक्के. तर पहा कशा पद्धतीने सोडवणार आहोत. हे शून्य कट, हे शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, तर उरले किती सहा सहा छत्तीस छेदात शंभर. तर या प्रश्नाचं उत्तर येईल शून्य पॉईंट छत्तीस. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आजच्या व्हिडिओमधील शेवटचं उदाहरण पाहणार आहोत. नव्वद टक्क्याचे पन्नास टक्के बरोबर किती? ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस, ऑप्शन क्रमांक बी शून्य पॉईंट पंचेचाळीस, ऑप्शन क्रमांक सी शून्य पॉईंट पंचे शून्य पंचेचाळीस, ऑप्शन क्रमांक डी शून्य पॉईंट शून्य अठ्ठेचाळीस. तर या प्रश्नाला त्याच पद्धतीने सोडवणार. नव्वद टक्के चे पन्नास टक्के बरोबर किती आहे ना, तर इथं दोन शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, तर उरले किती पंचेचाळीस, नऊ पाच पंचेचाळीस, छेदात उरले शंभर. तर या प्रश्नाचं उत्तर येईल शून्य पॉईंट पंचेचाळीस. तर ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा. समोर आपण टक्केवारीचे नवीन उदाहरणं घेऊन येऊ, जे की शाब्दिक उदाहरणं असतील. व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.